जय शिवराय सर्वांना. तर कसे आहात आपण सर्व? आपल्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. मतदानाची वेळ आली की हे बरं आहे साहेब, शेतकऱ्यांना सहानुभूती देऊन मतासाठी शेतकऱ्यांच्या भावनांवर शस्त्र चालवणं. तर आज बियाणांचे, फवारण्यांचे, औषधीचे, सल्फेटचे भाव वाढतच चालले आहे. परंतु तीन वर्षापासून येत असलेल्या बोंडअळीमुळे कास्तकाराच्या कापसाच्या पिकाची मयत झाली आहे. आज कापसाला भावच नाही. इथं आज शेतकऱ्याच्या कष्टाची मयत होत आहे. भाजीपाल्याचं पीक घेतलं तरीही शेतकरी घाट्यातच. शेतकऱ्याला मजुराचे पैसे स्वतःच्या खिशातून द्यावे लागत आहे. तरीही एवढी मेहनत करून शेतकऱ्याची मेहनतही आज निघत नाही. शेतकरी पूर्ण कर्जबाजारी झालाय. इथं एखाद्या वेळी कांदा टमाट्याचे भाव वाढले की जनता कांदा टमाटरचा हार घालून भाव वाढले भाव वाढले करत रस्त्यावर आक्रोश करत फिरत असते. राव, महागाईच्या जमान्यात शेतकऱ्याच्या एखाद्या पिकाचा भाव वाढला म्हणून तुमच्या पोटाला तडा बसतो तेव्हा विचार करा, जेव्हा शेतकऱ्याच्या पिकाला भाव नसतो, शेतकरी रात्रंदिवस मेहनत करून त्याच्या कष्टाची कमाई त्याच्या हाती येत नाही, अशा वेळी जेव्हा शेतकऱ्याच्या भाजीपाला, कांदे, टमाटे जेव्हा खपत नाही, भाव नसतो, काही परवडत नाही, तेव्हा शेतकरी मायबाप रस्त्यावर भाजीपाल्याच्या गंजाच्या गंजा नेऊन टाकतात. इथे देशातील शेतकऱ्याची, अन्नदात्याची एवढी परिस्थिती खालावलेली असताना सरकार कापूस यू एस ऑस्ट्रेलियामधून मागवतो आणि कांदा अफगाणिस्तानमधून, तर तूर मोझांबिक सारख्या देशातून मागवून टमाटर नेपाळमधून मागवतो. या सर्वांची आयात सरकार बाहेर देशातून करतो. तेव्हा या देशातील शेतकऱ्याची व्यथा सरकार कधी समजून घेणार आहे? त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात खायचे तेल हे इंडोनेशिया, मलेशिया, ब्राझील, रशियासारख्या देशातून आयात केले जाते. तेव्हा कसे काय असणार सोयाबीनला भाव? यावर मराठीमध्ये अगदी योग्य म्हण आहे, जिथे पिकतं तिथं खपत नाही आणि खपत असेलही तर शेतकऱ्याच्या पिकाला हमी भाव नाही. सलग गेल्या तीन चार वर्षापासून पीक दुष्काळलेलं आहे. कित्येक शेतकऱ्याच्या कष्टाची मेहनतही आज निघत नाही आहे. असे जर दिवस राहिलेत तर कसा होईल शेतकऱ्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह? या देशाचा अन्नदाता या शेतकऱ्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह आणि अन्नदात्याच्या मुलामुलींचं उच्च शिक्षण आज होत नसल्याने आज आपले अन्नदाते शेती विकू लागले आहेत. शेतकरी उद्या शेती विकून घरी बसले आणि तुमच्या पोटा पाण्याला तडा बसली म्हणजे उघडतील सरकार सगट सर्वांचे डोळे. हो, अगदी बरोबर. शेती विकायची नसते, ती राखायची असते. आपण शेतीचे राखणदार, परंतु शेती राखण्यासाठी आधी शेतकऱ्याचं नुकसान, शेतकऱ्याचं मरण थांबलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमी भाव भेटला पाहिजे. तसंही साहेब, यात काही कस लागत नाही हो. पंचेचाळीस लाखाच्या गाडीत पुढच्या सीटेवर बसून भाकर खाणं आणि मग त्यावर गाणं चालवणं. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊलं थकलं नाही गड्या. हे जे मतासाठी शेतकऱ्यांच्या भावनांवर सहानुभूतीचं शस्त्र चालवलं जात आहे, हे खरं आहे का? इथं शेतामध्ये खोप माझी, बोराटीची झाप तिला, बाप जाई शेतामध्ये, मायचा त्याला पाठिंबा असे. अरे या देशात फक्त शेतकरीच शेतातल्या झोपडीत चटणी भाकर खाऊन पाण्यात चुरगळून खातात, ते फक्त आणि फक्त आमचे मायबाप शेतकरी असतात. परंतु एक गोष्ट सर्वांनी लक्षात घ्या, इथं सरकार कोणतंही येवो, पण या कृषीप्रधान देशाचा अन्नदाता शेतकऱ्याचा उद्धार झालाच पाहिजे. शेतकऱ्याच्या कष्टाची भरभराट झालीच पाहिजे. शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभाव भेटलाच पाहिजे. कारण जर शेतकरी दुखी तर अख्खा देश दुखी असेल, तुम्ही आम्ही सर्व दुखी असाल. आणि जर शेतकरी सुखी असेल तर अख्खा देश सुखी असेल. जय हिंद, जय जवान, जय किसान.